शहरात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. गेल्या कित्येक वर्षांपासून जीवन प्राधिकरणाची जुनी पाईपलाईन असल्याने शहराच्या काही भागांमध्ये नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे पाईपलाईन कुठे लीकेज असल्यास जीवन प्राधिकरणाला माहिती देण्यात यावी, असे आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रफुल्ल व्यवहारे, विभागीय लेखापाल गोपाल जीवणे यांनी केले आहे. पाण्याची गळती थांबविण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने दुरुस्तीच्या कामाला गती दिली आहे. कुठे लीकेज काय आहे काय याचा शोध घेतला जातो आहे. शिवाय नागरिकांनीही कुठे लीकेज असल्यास माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पाणी पुरवठा करताना पाईपलाईन नादुरुस्त, तुटफूट होऊन पाण्याची गळती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाण्याची गळती थांबविणे आवश्यक असल्याने माहिती देण्यासाठी थेट कार्यालयाशी संपर्क करावा किंवा भ्रमणध्वनीवर माहिती देता येईल. यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रफुल्ल व्यवहारे, उपविभागीय अभियंता प्रशांत उमप, सहाय्यक अभियंता प्रफुल्ल कांबळे, कनिष्ठ अभियंता अजय पाटील यांच्याशी संपर्क करता येईल. थकीत रक्कम भरा, नळ जोडण्या वैध करून घ्याव्यात, असे आवाहनही करण्यात आले आहे. अशी माहिती विभागीय लेखापाल गोपाळ जीवणे यांनी कळविली आहे.